सुप्रभात दोस्तों, मैं हूं आप सभी का दोस्त Happy Rider Adventure. आप सभी में विराजित अंतरात्मा को मेरा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, माझी ही आजची सुरुवात तुम्हाला कशी वाटली? व्लॉगची सुरुवात नेहमी दमदार आणि भारदस्त हवी, जेणेकरून तो व्हिडिओ पाहणाऱ्याला, ऐकणाऱ्याला सुरुवातीलाच खूप आनंद मिळतो आणि ती व्यक्ती व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहते. तर ही एक आपली आजची टीप आहे की आपण व्लॉगची सुरुवात नक्कीच दमदार आणि खुमासदार शैलीने करायची. आपल्या भाषणामध्ये, आपल्या बोलण्यामध्ये अजिबात नकारात्मकता किंवा आळस नको. स्मितहास्य अवश्य हवे. विषयसुद्धा एक स्फूर्तिले आणि उत्तम पाहिजे. नाहीतर काय होतं, बरेच लोक रटाळ रटाळ बोलतात, रटाळ विषयांवर हात घालतात किंवा काही लोक वल्गर बोलतात. विशेषतः महिला मंडळींना असे वल्गर विषय, अशा गोष्टी अजिबात आवडत नाहीत. तर आपला हा कौटुंबिक चॅनल आहे, त्यामुळे प्रत्येक फॅमिलीतील प्रत्येक व्यक्ती हा चॅनल बघू शकतो, ह्या चॅनलचं ऑब्झर्वेशन करू शकतो. हेच आपण ध्येय ठेवायचं आहे. माझे नवीन यूट्यूबर मित्र जे आहेत त्यांच्यासाठी ही खास टीप आहे की मित्रांनो, आपण ज्या ज्याही वेळेला व्लॉगिंग कराल, ज्या ज्याही वेळेला आपण व्हिडिओज बनवाल, त्या त्या वेळेला लक्षात ठेवा की आमचा व्हिडिओ सर्व जगात पाहिला जात आहेत. भलेही होईना की आज आमचे व्ह्यूज कमी आहेत किंवा सबस्क्रायबर कमी आहेत, पण लक्षात ठेवा, यूट्यूब हा वर्ल्ड वाईड प्लॅटफॉर्म आहे आणि तुमचे व्हिडिओ, तुमच्या रिॲक्शन प्रत्येक ठिकाणी टिपल्या जातात, प्रत्येक ठिकाणी त्याचं पाहणी केली जाते. तो सबस्क्रायबर, ती व्यक्ती कधीतरी तुमचा व्हिडिओ पाहणार आहे. नोन अननोन, देशी परदेशी सर्व व्यक्ती तुमचा व्हिडिओ नक्की पाहतात आणि पाहतील. कोण कधी पाहील, कुठल्या वेळेला पाहील त्याचा आपण अंदाज नाही करू शकत, पण समाजामध्ये आपल्या प्रत्येक प्रत्येक वागण्याचे, प्रत्येक बोलण्याचे उत्तम प्रतिसाद मिळतात. तर आपण ते प्रतिसाद टिकवून ठेवले पाहिजे आणि सर्वांना छान न्याय दिलेला पाहिजे. आज आहे 30 डिसेंबर 2024. गेले ते वर्ष निघून काही हरकत नाही. गेल्या वर्षात आम्ही खूप काही कमवलेलं आहे आणि ॲडिशनल आता याच्या पुढे आपल्याला अजून काही कमवायचे आहे. त्यामुळे नवीन विषयाची, नवीन व्हिडिओची सुरुवात प्रत्येकाने आजच करा. काही आवश्यकता नाही की 1 तारखेलाच व्हिडिओ स्टार्ट केले पाहिजे किंवा व्यायाम करणाऱ्यांसारखं की मी आता 1 तारखेपासून व्यायाम करणार आहे बरं का. आणि विनोद म्हटला जातो की बहुतेक व्यायामशाळांमध्ये खूप सारी गर्दी राहते जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये. नंतरच्या आठवड्यात ती गर्दी हळूहळू कमी होत जाते. त्याचा फायदा आमचे व्यायामशाळेतले मंडळी म्हणतात की आम्हाला फंडिंग सगळ्यात जास्त जानेवारी महिन्यात मिळतं. एक विनोदाचा पार्ट सोडला तरी काही हरकत नाही. आमचं जे सातत्य आहे ते फार महत्त्वाचं आहे. नाही तर काय होणार आहे, आम्ही उत्साहात कुठल्याही गोष्टीला सुरुवात करणार आणि मग तो सब्जेक्ट, ते विषय सोडून देणार, असं नको व्हायला. तर मित्रांनो, आजचा हा व्लॉग स्पेशल आपल्या सर्वांसाठी आहे. तो काही माझ्यासाठी नाही आहे एकट्यासाठी, माझ्या एकट्यासाठी पण नाही आहे किंवा कुठल्या ठराविक सब्जेक्टबद्दल पण नाही आहे. आपले हे विषय जे आहेत, आपण नेहमी यूट्यूब शॉर्ट्सबद्दल किंवा यूट्यूब क्रिएशनबद्दल बोलतो, तर ठीक आहे, त्याच्यावर तर आपण नंतर बोलूच या. पण जनरलसुद्धा गप्पा फार महत्त्वाच्या आहेत, कारण तुमचे सबस्क्रायबर, तुमचे चाहते, तुमचे जे प्रेक्षक वर्ग आहे ते तुमच्याबद्दल जाणून घ्यायला इच्छुक आहेत, माझ्याबद्दल जाणून घ्यायला इच्छुक आहेत. त्यामुळे विषयाची मांडणी आम्ही अतिशय व्यवस्थित केली पाहिजे. आमचं बोलणं, आमचं कम्युनिकेशन स्किल अतिशय उत्तम असावं. नाहीतर काय होणार आहे, लोक रटाळ नको व्हायला, लोकांना कंटाळा यायला नको. असा हा आजचा छोटासा व्हिडिओ आहे, छोटासा व्लॉग आहे. तर मित्रांनो, मला एक सांगा की नवीन वर्षाच्या सुरुवातीला तुम्ही काय संकल्प करणार आहात किंवा त्याची सुरुवात काय केलेली आहे?
एक तारखेलाच संकल्प सुरू केला पाहिजे असं नाही आहे. मगाशी आपलं बोलणं झालं त्याप्रमाणे संकल्पाची सुरुवात आजपासून आणि लगेच आतापासूनच करा, हे महत्त्वाचं आहे. कल करे सो आज कर, आज करे सो अभी कर. तर आम्हाला नक्कीच आवडेल कोणी कोणी काय काय संकल्प केलेले आहेत कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, मैत्रिणींनो, माता भगिनींनो नक्कीच कळवा. महिला मंडळी तर फार जागृत दिसतात, कारण अतिशय सेन्सिटिव्ह असतात महिला, खूप वैचारिक असतात. त्या प्रत्येक विषयाची मांडणी खूप काटेकोर आणि चौकसपणे करतात. विशेष महिलांचं मला हे विशेष वाटतं की त्या आपल्या विषयाशी पूर्णपणे विचार करूनच पुढे सरकतात. असं हे नवीन नवीन वर्षाचं आपण स्वागत करूया. आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, अशीही आपण यूट्यूब क्रिएशनची सुरुवात केली पाहिजे, दमदार वाक्याने, दमदार विचारांनी आणि आपल्या बोलण्यात अधूनमधून थोडेसे डायलॉग्स, थोडेसे शेरोशायरीसुद्धा आपण पेरू शकतो. याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर मित्रांनो, आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कॉमेंट्स करा आणि आपल्या ठरल्याप्रमाणे एक यूट्यूबर जे आहेत त्यांचं आपण नाव घेणार आहोत डेली ब्लॉगमध्ये आणि त्या यूट्यूबर व्यक्तीचा जे मी फ्रंट पेज आहे ते दाखवणार आहे आणि त्यांचं नावही सांगणार आहे. आपण कृपया त्यांचे चॅनल, त्यांचे सब्जेक्ट बघा, अवश्य फॉलो करा. आपण प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या न्यू कमर यूट्यूबरला आपण फॉलो करणार आहोत, त्यांच्याबद्दल कॉमेंट्स करणार आहोत, त्यांचं लाईक्स करणार आहोत आणि त्यांचं स्वागत करणार आहोत. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, आपल्या प्रत्येक ब्लॉगची सुरुवात दमदार आणि खणखणीत हवी, जोशवरी हवी, उत्साहवाली पाहिजे, आनंद आणि उमंगवाली पाहिजे. नकारात्मक विचार असेल त्यावेळी ब्लॉग करू नका. नेहमीच पॉवरफुल आणि स्ट्रॉंग विचार मांडा. हीच आपली पुंजी आहे, हेच आपलं रहस्य आहे व्लॉगिंगचं. कारण लोकांना आनंदी विषय पाहायला आवडतात, लोकांना शुभेच्छा द्यायला आवडतात, शुभेच्छा घ्यायला आवडतात. लोकांना नकारात्मक, रटाळ आणि भकास विषय अजिबात आवडत नाहीत. तर मित्रांनो, ही आजची विशेष टीप आहे न्यू कमरसाठी, नवीन यूट्यूबरसाठी. तर मित्रांनो, आपण नक्कीच याबद्दल विचार करा आणि त्याप्रमाणे फॉलो करा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
दर्शन की नहीं जाए.